गणपती बाप्पा मंगलमूर्ती. शाळेतली मुलं आलेत लेण्याद्रीला, नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या त्यांना आणि गणपती बाप्पा ही घोषणाही दिली त्यांनी. सहलीला आलेत लेण्याद्रीवरून, आता खाली चाललेत ते, पाहू शकता आपण. वरती लेण्याद्री आहे, देवस्थान आहे. माझा मित्र आहे समोर बसलेला, आम्ही दोघं आलो आज लेण्याद्रीला. आज नवीन वर्ष आहे, सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रशांत, शुभेच्छा दे.
सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
सगळ्यांना हॅपी न्यू इयर. चला भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.